पौलचे करिंथकरांस दुसरे पत्र यातून घेतलेले वाचन. ख्रिस्ताची प्रीती आम्हाला आवरून धरते. आम्ही असे समजतो की एक सर्वांसाठी मेला तर सर्व मेले, आणि तो सर्वांसाठी ह्याकरिता मेला की जे जगतात त्यांनी पुढे स्वतःकरिता नव्हे तर त्याच्याकरिता जो मेला आणि पुन्हा उठला त्याच्याकरिता जगावे. तर मग आतापासून आम्ही कोणाला देहदृष्टिया ओळखत नाही, आणि जरी आम्ही ख्रिस्ताला देहदृष्टिया ओळखले होते तरी आता ह्यापुढे त्याला तसे ओळखत नाही. म्हणून जर कोणी ख्रिस्ताच्या ठाई असेल तर तो नवी उत्पत्ती आहे. जुने ते होऊन गेले, पहा ते नवे झाले आहे. ही सगळी देवाची करणी आहे. त्याने स्वतःबरोबर आपला समेट ख्रिस्ताच्या द्वारे केला आणि समेटाची सेवा आम्हाला दिली. म्हणजे जगातील लोकांची पापे त्यांच्याकडे न मोजता देव ख्रिस्तामध्ये स्वतःबरोबर जगाचा समेट करीत होता आणि त्याने आपल्याकडे समेटाचे वचन सोपवून दिले. म्हणून देव आमच्याकडून विनवीत असल्यासारखे आम्ही ख्रिस्ताच्या वतीने वकिली करतो. देवाबरोबर समेट केलेले असे तुम्ही व्हा अशी आम्ही ख्रिस्ताच्या वतीने विनंती करतो. ज्याला पाप ठाऊक नव्हते त्याला त्याने तुमच्या आमच्या करिता पाप असे केले, ह्यासाठी की आपण त्याच्या ठाई देवाचे नीतिमत्व असे व्हावे. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद.
मथाई लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या शिष्यांस म्हटले, खोटी शपथ वाहू नको, तर आपल्या शपथा परमेश्वरापुढे खऱ्या कर म्हणून प्राचीन काळच्या लोकांना सांगितले होते. हेही तुम्ही ऐकले आहे. मी तर तुम्हांस सांगतो, शपथ वाहूच नका. स्वर्गाची नका, कारण तो देवाचे राजासन आहे. पृथ्वीचीही वाहू नका, कारण ती त्याचे पदासन आहे. येरुशलेमाचीही नका, कारण ती थोर राजाची नगरी आहे. आपल्या मस्तकाचीही शपथ वाहू नका, कारण तुम्ही आपला एकही केस पांढरा किंवा काळा करू शकत नाही. तर तुमचे बोलणे होय किंवा नाही एवढेच असावे. याहून जे अधिक ते वाईटापासून आहे. प्रभूचे शुभवर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.